आई गेली अन खऱ्या अर्थानं माहेर संपलं. आई जोपर्यंत असते तोपर्यंत कौतुक असतं, आराम असतो. तिच्याकडे आपलं मूल सोपून भावंडांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पांचे फड रंगतात, भटकणं सुरू होतं. एक स्वातंत्र्य असतंच असतं, ना कसली चिंता ना काळजी. मनाच्या कोपऱ्यात साठवून ठेवावा असा तो क्षण असतो. आणि हे सगळं कुठेतरी हरवलंय हे मात्र नक्की. आई गेली आणि त्या दिवशी हे माहेर संपलं. दिवाळीला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीला घरी आले की आवडणारा पदार्थ आवर्जून करणारी आई, तुपाची, आवडत्या लोणच्याची, गुळांब्याची बरणी बाजूला काढून ठेवणारी आई, सकाळी साखर झोपेत असताना उशिरापर्यंत हाका न मारणारी आई, झोपा ग आता, खुसूखुसू करत बसू नका असे सांगणारी आई आणि नकळतपणे आपल्या गप्पांमध्ये सामील होणारी आई. दुपारच्या निवांत क्षणी चाललेल्या सुखदुःखांच्या गप्पा आणि त्यातसुद्धा संसाराचे महत्त्व उलगडून व पटवून सांगणारी आई. तडजोड करूनच संसार करावा लागतो तरच तो आनंदाने होतो, नाहीतर नात्याला तडा जातो. आपली ही नाती आपल्याला तोडायची नाही तर जोडायची आहेत असं समजवून सांगणारी आई. संसारात मन शांत ठेवायला हवं, भांडणतंटा झाला तर विसरून जावं असं सांगत असताना नवरा बायको ही संसाराची दोन चाकं आहेत, त्यामधील एक चाक जरी निखळलं तरी संसार अर्धवट राहतो असं समजावून सांगणारी आई. नवऱ्याचे चार चांगले गुण लक्षात ठेवावे आणि आपल्या चांगल्या वागण्याने हळूहळू माणूस बदलतो असं सांगणारी आई. दुपारी जेवण झाले की वामकुक्षी घेत मुलांना वाढवताना कसे संस्कार करावेत हे सांगणारी आई. दुपारी गप्पा मारता मारता तिच्या पोटावर हात ठेवून झोपताना एक प्रकारच्या विलक्षण शांततेचा मी अनेकदा अनुभव घेतलेला आहे. आईची कितीतरी रूपं मी अनुभवलेत. कधी ती मुलांची चूक असताना रागावणारी आई होते तर राग शांत झाल्यावर लगेच मुलांना मिठी मारणारी आई होते आणि मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून सतत दक्ष राहणारी आईसुद्धा. जसं जसा वेळ निघून जात होता तशी हळूहळू संसार व मुलाबाळात रमायला सुरुवात झाली आणि माहेर ही संकल्पना पुसट होत गेली. कदाचित मनानेही हे स्वीकारलं असेल. ती गेली आणि इतकी वर्ष तिच्यासोबत असणारी माहेरची नाती ही हळूहळू आयुष्यातून पुसट होत गेली. जिच्यामुळे ती जोडली होती तिच्या जाण्याने ती नाती कुठेतरी हरवली आणि मागे राहिले ते फक्त एकटेपण, जे दरवर्षी सुट्टी लागली की प्रकर्षाने जाणवायचे.
आजूबाजूच्या मैत्रिणी, मुलीबाळी माहेरला जाताना कुठेतरी काळीज तुटायचे, मन गहिवरून जायचे, वाईट वाटायचे. आपल्याला आता असं ठिकाण राहिलं नाही म्हणून जोरजोरानं रडावंसं वाटायचं. पण हळूहळू माणूस सर्व गोष्टी विसरतो आणि सत्य स्वीकारायला शिकतो. मुलं मोठी झाली की आपल्यालाही त्याची सवय होऊन जाते, पण माहेर नसल्याची सल मनात कायम तशीच राहते. लाड करून घ्यायला वयाची अट नसतेच मुळी, पण प्रत्येकीला आपल्या हक्काचं माहेर हवं असं मला वाटतं. तो जिव्हाळा, तो आपलेपणा, ते कौतुक, तो आराम कुठेतरी हवा हवासा वाटत असतो. उन्हाळ्यातल्या सुट्टीतला हा आनंद कुठेतरी हरवलाय हे मात्र नक्की. मामाच्या गावाला जाऊया ही संकल्पना हळूहळू लुप्त होत चालली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत माहेरी गेली होते, 15-20 दिवस राहून आले ग, असं कोणाला तरी सांगायचं राहून गेलं आहे कित्येक वर्षात. खरंच प्रत्येक लेकीला माहेर व माहेरात येण्याची आतुरतेने वाट पाहणारी आई ही असलीच पाहिजे.